आय वॉकअप लेट टुडे आय लेट टुडे मी आज उशिरा उठलो I went to I went to मी ला गेलो आय वॉशड माय आय वॉशड माय माझे हात धुतले शी ब्रश्ड हर टीत शी ब्रश्ड तिने तिचे दात घासले वी रॅन फास्ट वी रॅन फास्ट आम्ही वेगाने धावलो वी ड्रँक मिल्क वी दूध पिलो आय टूक अ बाथ बात. मी अंगोल केदी शी पुट ऑन द ड्रेस शी ऑन द ड्रेस तिने पोशाख घातला शी एट ब्रेकफास्ट शी एट ब्रेकफास्ट तिने नाश्ता केला शी वेटेड फॉर द बस शी वेटेड फॉर द बस ती बसची वाट पाहीली शी वेंट टू स्कूल शी वेंट टू स्कूल ती शाळेत गेली आय मेट माय फ्रेंड्स आय मेट माय फ्रेंड्स मी माझ्या मित्रांना भेटलो शी सॅट नेक्स्ट टू मी शी सॅट ती माझ्या बाजूला बसली शी टूक माय पेन्सिल शी टूक माय पेन्सिल माझी पेन्सिल घेतली बस ने आलो आय चेंज माय क्लोथ्स आय चेंज माय मी माझे कपडे बदलो मी कार्टून विथ माय with आय वॉच मी माझ्या मित्रासोबत कार्टून पाहिलो डिनर विथ माय फॅमिली आय डिनर विथ मायमिली मी माझ्या मित्रांना फोन केला He a ball. He a ball. त्याने चेंडू पकडला आय कॉट ऑफ द ट्रेन गॉट ऑफ द ट्रेन मी रेल्वेतून उतरलो हर वॉलेट हर तिने तिचे वी वेंट टू पिकनिक आम्ही सहलीला गेलो शी बॉट अँड आईस्क्रीम तिने एक आईस्क्रीम विकत घेतले शी लिसनड अ सॉन्ग शी अ सॉन्ग तिने एक गाणे ऐकले द सन रोज इन द ईस्ट द सन रोज इन द ईस्ट सूर्य पूर्वेस उगवला आई सेलिब्रेटेड माय बर्थडे आई सेलिब्रेटेड मी माझा वाढदिवस साजरा केला शी ओपन द विंडो शी ओपन द विंडो त्याने खिडकी उघडली वी सॉ एन ॲक्सिडेंट वी आम्ही एक अपघात पाहिला आय रॅन फास्ट आय रॅन फास्ट मी वेगाने धावलो शी शी फेल ती खाली पड़ली, प्लेड क्रिकेट, क्रिकेट आम्ही खेळलो तिने काही फुले तोडली शी शी तिने तिने घर She the floor. She the floor. तिने घर बाईक आय बॉट बाईक मी एक गाडी विकत घेतली त्याने त्याची कार धुतली आम्ही एक झाड लावले शी वॉटर्ड a अट्री तिने झाडाला पाणी घातले The farmer plowed his field. द फार्मर his हिज शेतकऱ्याने त्याचे शेत नांगरले शी opened the door. तिने दरवाजा उघडला locked the door. तिने दरवाजाला कुलूप लावले He bent down. The तो खाली वाकला आय ब्रोक द विंडो ग्लास आय ब्रोक द ग्लास मी खिडकीचा ग्लास फोडला द मंकी एट अ बनाना द मंकी माकडाने एक केळी खाल्ली शी डस्टेड द फर्निचर फर्नीचर। तिने फर्निचर वरील धूळ साफ केली दा मंकी बनाना द्रू इंटू दून माकडाने केळीची साल कचरा कुंडीत टाकली माय मदर स्कोल्डेड मी माझी आई मला रागावली

ती झोपायला गेली आय रेज माय हँड टू गिव्ह आन्सर आय रेज माय हँड टू गिव्ह आन्सर मी उत्तर सांगण्यासाठी हात वर केला